नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इंटिग्रल कोच फॅक्टरीद्वारे न्यू रिक्रुटमेंट निघाले आहे. टोटल एक हजार दहा वेकेन्सी आहेत. अप्लाय करण्यास ऑलरेडी सुरुवात झाली आहे. लास्ट डेट अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. फ्रेशर्स आणि एक्स I T I candidates देखील अप्लाय करू शकतात. त्यानंतर इथे फ्रेशर कॅन्डिडेटसाठी असणारे कॅटेगरी वाईज आणि पोस्ट वाईज वेकेन्सी पाहू शकता. Carpenter, electrician, fitter, machinist, painter, welder असे सहा पोस्ट आहेत. त्यानंतर फ्रेशर कॅन्डिडेटचे कॅटेगरी वाईज वेकेन्सी पाहू शकता. अनरिझर्वमध्ये one forty six, O B सीमध्ये एटी एट, एस सीमध्ये फोर्टी एट, एस टीमध्ये ट्वेंटी फोर आणि पी डब्ल्यू डीमध्ये चौदा वेकेन्सी आहेत. असे टोटल तीनशे वीस वेकेन्सी आहेत. त्यानंतर एक्स I T आयसाठी असणारे कॅटेगरी वाईज वेकेन्सी पाहू शकता. अनरिझर्वमध्ये तीनशे सात, ओ बी सीमध्ये एकशे त्र्याऐंशी, एस सीमध्ये एकशे दोन, एस टीमध्ये बावन्न आणि पी डब्ल्यू डीमध्ये सव्वीस, टोटल अशी सहाशे सत्तर वेकेन्सी आहेत. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, डिसेबल पर्सन कोणत्या ट्रेडला अप्लाय करू शकतो ते दिले आहे. त्यानंतर कार्पेंटर ट्रेडसाठी L D, C P, L C, D W A A, deaf, H H, autism, I D, S L D हे डिसेबल्ड पर्सन ह्या ट्रेडसाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी L D, L C, D W A A, deaf आणि एच एच हे डिसेबल्ड पर्सन इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर फिटर ट्रेडसाठी L D, L C, D W A A, L V, deaf हे डिसेबल्ड पर्सन अप्लाय करू शकतात. त्यानंतर मेकॅनिस्ट ट्रेडसाठी L D, L C, D W A A, L V, deaf हे डिसेबल्ड पर्सन मेकॅनिस्ट पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. तसेच पेंटर ट्रेडसाठी L D, C P, L C, D W A A, L V, deaf, H H, autism, I D, S L D, M I हे सर्व डिसेबल्ड पर्सन पेंटरसाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर वेल्डर ट्रेडसाठी L D, L C, D W A A, deaf, H H हे डिसेबल्ड पर्सन वेल्डरसाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर तुम्ही इथे अब्रिव्हिएशनचे लॉंग फॉर्म पाहू शकता. L V low vision, H H hard of hearing, C P cerebral palsy, L D locomotor disability, L C leprosy cured, D W dwarfism, A A acid attack, I D intellectual disability, S L D special learning disability, M I mental illness. त्यानंतर आपण एजबद्दल पाहूया. I T I कॅन्डिडेटसाठी एज हे पंधरा ते चोवीस वयोगटातील पाहिजे आणि त्याच्यानंतर नॉन I T I कॅन्डिडेटसाठी पंधरा ते बावीस वयोगटातील पाहिजे, प्लस एज रिलॅक्सेशन देखील आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष आणि पी डब्ल्यू बी डीसाठी दहा वर्ष.
त्यानंतर आपण क्वालिफिकेशनबद्दल पाहूया. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, एक्स I T I कॅन्डिडेटसाठी post wise qualification दिले आहे. फिटर, इलेक्ट्रिशियन आणि मेकॅनिक्ससाठी दहावी पास पाहिजे, पन्नास टक्के मार्क्स पाहिजे आणि सायन्स आणि मॅथ्स हे दोन सब्जेक्ट पाहिजे under ten plus two system. त्यानंतर कार्पेंटर, पेंटर आणि वेल्डरसाठी फक्त दहावी पास पाहिजे under ten plus two system आणि पन्नास टक्के मार्क्स पाहिजे. त्यानंतर प्रोग्रॅमिंग अँड सिस्टम ॲडमिन असिस्टंटसाठी दहावी pass with minimum fifty percent marks आणि नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर फ्रेशर कॅन्डिडेटसाठी लागणारे क्वालिफिकेशन इथे तुम्ही ट्रेडनुसार पाहू शकता. फिटर, इलेक्ट्रिशियन आणि मेकॅनिक्ससाठी दहावी पाहिजे, त्याच्यानंतर फिफ्टी पर्सेंट मार्क्स पाहिजे आणि सायन्स आणि मॅथ्स हे दोन सब्जेक्ट पाहिजे under ten plus two system. त्यानंतर कार्पेंटर आणि पेंटरसाठी देखील दहावी pass plus fifty percent marks पाहिजे under ten plus two system. तसेच सेम वेल्डरसाठी दहावी pass plus fifty percent marks पाहिजे under ten plus two system. त्यानंतर M L T radiology and पॅथॉलॉजीसाठी बारावी पाहिजे under ten plus two system आणि बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे तीन सब्जेक्ट पाहिजे. त्यानंतर आपल्याला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. बारा जुलै दोन हजार पंचवीसपासून फॉर्म स्टार्ट झाले आहेत आणि अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. त्यानंतर प्रोसेसिंग फी ही जनरलसाठी शंभर रुपये प्लस सर्व्हिस चार्जेस आहेत आणि S C, S T, P W D आणि वुमनसाठी फी नाही. त्यानंतर अप्लाय करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स पाहू. फोटो आणि signature, Aadhaar card, tenth marks card, qualified marksheet, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.